आज प्रथमच उजनीच्या कालवा सल्लागार समितीची बैठक आज सोलापूर मध्ये झालेली आहे आतापर्यंत सर्व बैठक पुण्यात मुंबईत व्हायच्या पण नव्वद टक्के क्षेत्र हे सोलापूर जिल्ह्यात असल्यामुळे उजनी कमांडचं म्हणून मी तो निर्णय केला की आपण उजनी बैठक सोलापूरला घेतली पाहिजे त्यामुळे विस्तारने चर्चा झाली एकूण जे धरणातला उपयुक्त साठा जो आहे तो विचार करतात या वर्षी पाऊस चांगला झाल्यामुळे धरणं भरलीत अजून प्रवाह सुरू आहेत रिव्हर गेम्स अजून मिळत आहेत आता सध्या तर रबी हंगामाचं पहिलं आवर्तनाची चर्चा आम्ही केलेली आहे आणि उर्वरित जे मग रोटेशन आपल्याला आवर्तन करायचे पुढचे मे पर्यंत मागणी जे उन्हाळ्याचे आवर्तन झालं पाहिजे तर फेब्रुवारी मध्ये परत कालोर सल्लागार समितीची बैठक घेऊन मग जे काही पाणी शिल्लक आहे आणखी तीन पाणी देऊ शकतो का चार पाणी देऊ शकतो कारण त्याबरोबर धरणाच्या बॅकवॉटरवर जी गावं आहेत उदाहरणार्थ जी विस्थापित झालेली गाव धरणाच्या बॅकवॉटर मध्ये काही गाव आहेत तिथं कम्प्लिटेड वॉर्डर आहे काही त्या गावांना किती पाणी लागणार आहे तिथल्या पाणी पुरवठा योजना किती पाणी लागणार आहे तिथल्या पाणी उपसा सिंचन योजना जे कम्पिटेड वॉर्डर आहे त्या सगळ्या व्हावला मी आढावा घेतो आता आणि फेब्रुवारी मध्ये जेव्हा बैठक होईल पुढच्या आवर्तनाची आपण चर्चा करणार आहोत केव्हा सोडण्यात या वर्षाचा चार तारखे उद्या प्रश्न सुरू होणार साधारण एक महिना चालेल पस्तीस दिवस आवर्तन चालेल मागील वेळ खरं तर आपण पालकमंत्री सोलापूर चालणार पाच आवर्तन आपण सोडण्याचा निर्णय घेतलेला पाच वेळा आपण पाणी त्यानंतर मात्र ऐन उन्हाळ्यामध्ये किंवा पावसाळ्याच्या तोंडावरती कुठेतरी पाण्याचा होता गतवर्षी धरण फक्त सहासष्ट टक्के भरलं होतं यावेळी धरण भरलेलं आहे तोच आमचा प्रयत्न राहील विशेषतः उन्हाळ्यामध्ये जे आवर्तन पाहिजे जे आवश्यकता असते मोठ्या प्रमाणात उभी आहे तर त्या ठिकाणी तो देता येईल आपल्याला मे मध्ये असा प्रयत्न राहील पण फेब्रुवारीमध्ये मग उपलब्ध पाणी बॅकवॉटरचं पाणी त्या ठिकाणी याचं कमिटमेंट काय आहे त्या सगळ्या लक्षात घेऊन आपण करू जे कालवा प्रवाहित का जे कालवे प्रभावित आहेत त्या ठिकाणी जे अतिक्रमण झालेत झोडफ झालेत परवा कमी होतो अडथळे येतात ते तात्काळ त्याच्या संदर्भात कारवाई सूचना दिलेल्या आहेत सगळ्या जे कारखाने आहेत त्यांनी जर त्यांचे बसेस उपलब्ध करून दिले तर आम्ही डिझेल द्यायची आमची तयारी आहे त्या सगळ्यांनी मान्य केलंय आम्ही आमच्या क्षेत्रामध्ये त्या पद्धतीने आम्ही मदत करू तर सगळ्या ठिकाणी त्या सूचना दिलेल्या आहेत बाकी मग दहेगावची उपचारसंच योजना जी आता नवीन करण्यात आलेली आहे करमाच्या तिथे आम्ही उद्यापासून तिला आवर्तन देतो सुभाष देशमुख साहेबांचं देगाव कालव्याचं त्याचं आम्ही ताबडतोब आता त्याला पाणी सोडतोय ट्रायलसाठी बाहेर त्यामुळे ते काम होऊन जाईल अशा एक कुलकर्णचं सुद्धा जे कल्याण शेतीची मागणी होती त्या संदर्भात सुद्धा आपण कारवाई करतो जो गाळ काढणं जे टेंडर काढलं होतं त्याच्यामध्ये मग काही प्रश्न आले काही वाद वाद निर्माण झाले अशी मला माहिती मी आता चार्ज घेतलाय महामंडळाचा डीजी ईडी डी मेरी आपली संस्था आहे सगळे नकाशे वगैरे करते तर त्यांनी आता अहवाल सादर केलेला आहे आता तो काय अहवाल सादर केला काही त्याची संताप संपव आपण पण याची निवेदा काढली पाहिजे निवेदा काढताना हीच भूमिका आहे की जितका गाय आपण काढू बऱ्याच बऱ्याच वाट गाळ मिश्रित जाऊ सुद्धा याच्यात आहे त्याचं एक उत्पन्न साधन शासनाला होईल पण ते हळूहळू जावं लागेल कारण हे विषय वेगवे सेन्सिटिव्ह असतात की मग पुन्हा त्याच्यावर मग शासनावर टीका होते पुन्हा राजकारण येतं आरोप प्रत्यारोप होतात भूमिका किती चांगली असली तर मला वाटतं सगळ्या स्टेक होल्डर जेवढे आहेत त्या सगळ्यांना ऑन बोर्ड घेऊन हा आपण निर्णय करू प्रणवी यांनी आता एक टीका केलेली आहे की भाजपचं केंद्रात आणि राज्यात सरकार आल्यानंतर लॉरेन्स बिश्नोई पासून वाल्मिक कराड सगळ्यांना व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते आणि हत्यांचे सत्र जे आहेत ते सुरू होतात महिला अत्याचार होतात दलित अत्याचार त्यांना शेवटी त्या विरोधी पक्षाचे खासदार आहेत त्यांच्या काँग्रेस त्यांची टीका करता करता त्या पक्षाची अवस्था काय झालेली आहे मी सांगण्याची गरज नाही साहेबांनी देखील म्हणलं की वाल्मिक कराडचा एन्काउंटर होऊ शकतो त्यामुळे त्याला वाचवलं गेलं पाहिजे अशापर्यंत असं की असं मा, की मान्य मुख्यमंत्र्यांनी अतिशय सुस्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे जी काही त्यासाठी टी नेमलेली आहे जे काही आरोपी जे आहे करार असतील किंवा कुठे असू दे त्याला कोणी व्यापी ट्रीटमेंट याचा प्रश्न नाहीये मला वाटतं विरोधकांनी फक्त या जे काही विधानसभेला त्यांची जी पिछाड झाली जे लोकसभेला जे काही नेगेटिव्ह नॅरेटिव्ह त्यांना यश मिळालं ते विधानसभेला मिळेल या गुमरीमध्ये हवेत वागळत होते त्या जमीन आलेले आहेत लोकांनी त्यांची धोबी पछाड केलेली आहे म्हणून ते परत काहीतरी कारण स्वतः आहेत स्वतः अस्तित्व टिकवण्यासाठी याच्या पलीकडे मला याच्यात काही आरोप तथ्य दिसत नाही विशेष असा आहे की आज सामनाच्या लेखामधून संपादकीय देवेंद्र फडणवीसांचं खूप कौतुक करण्यात आलेलं आहे की त्यांनी जे काही पाऊल टाकलेलं आहे सामनाच्या भूमिकेत स्वागतच आहे पालकमंत्री पदासाठी लोकनिधी म्हणतात की मुलांना पालकमंत्री पद नाही दिलं पाहिजे उलट मुख्यमंत्र्यांनी किंवा अजित पालकमंत्री पद तिन्ही पक्ष नेत्यांनी बसून निर्णय करायचा आहे मी भाष्य करू शकणार राजीनाम्याची देखील भूमिका घेतली की कोणी राजीनामा मागितला म्हणून दिला पाहिजे असं नाहीये सत्य काय वास्तव काय आहे म्हणून तो यासाठी नेमले ना आय जी एक वरिष्ठ अधिकाऱ्याची यासाठी दहा अधिकाऱ्यांची नेमलेली आहे अहवाल येईल सरकार तो अहवाल तर पब्लिक डोमेन मध्ये येणार आहे त्यावेळी निर्णय होईल काय व्हायचं ओबीसीचे नुसते मंत्रिमंडळात चेहरे नको तर ची बाजू मांडणारे चेहरे जे आहेत ते मंत्रिमंडळात हवे होते असं महादेव जानकर म्हणतात असे प्रत्येकाला एक भूमिका मांडावं लागते त्यांना स्वतःच्या अस्तित्व लढाई करायची आहे त्यामुळे कोण काय भूमिका मांडतोय त्या प्रत्येक भूमिकेवर आपण भाष्य केलंच पाहिजे सगळ्यांनी थँक्यू चला